पण आता इथून पुढं तुम्हाला सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगते आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर का <प्णुण> अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर अन्याय केलाय राहुल अन्याय केला योग्य संघांवर अरे मंत्री झाले असते ती कशी लोक आपली महामंडळ मिळणार अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोनवणे शामगाव डेप्युटी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आधी दादा दा दा पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बापू पुणे जिल्हा आणि सोलापूर स्वाभिमानी नेतृत्व पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आजी दादा आमच्या भोखंडे दिले आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतलंय भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या ले प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये आधीच जाणार असतील आणि विधानसभेला जर आपली सत्ता द्यायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नको आहे काय करायचं आधी सत्ता द्यायची की तर त्यांनी पालकमंत्री व्हायचे तर बॉस व्हायचं नाही आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे बघ बॉसची सत्ता आम्हाला नको होऊ द्या तुम्ही पालकमंत्री सोलापूरचे होऊ द्या आमदार पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं त्याचे के गुन्हे आमच्यावर दाखवलेत राष्ट्र रोपांनी अनेक वेळा केलाय आमचे संधी बाप्पा मोंडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात लढत असतात